मागते सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेब की. बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश झालाच पाहिजे. अरे होत कसं नाही झालं.
आमची जी मागणी आहे काय आहे की बा आम्ही तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये STमध्ये आहोत आणि हैदराबाद स्टेट जेव्हा भारतामध्ये विलीन झालं तेव्हा आमच्यातलेच काही बांधव जे आहेत ते तेलंगणामध्ये राहिले, आमच्यातलेच काही बांधव आंध्रामध्ये आहेत आणि त्यांना STचं आरक्षण मिळते ऑलरेडी. मराठवाडा मुक्त जर झाला नसता आम्ही पण तेलंगणात राहिला असतो तर आम्ही STमध्ये असतो, कारण आमचा एक भाऊ तेलंगणामधला तो STचं आरक्षण घेतो, दुसरा भाऊ महाराष्ट्रामधला तो VJNTचं आरक्षण घेतो. त्यामुळं आमच्या मागणीला जो जोर मिळतो याच्यासाठी बा तुम्ही जर पाहिलं तर इथं माळी समाजाचे नेते किंवा OBC नेते छगन भुजबळ साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे नेते आदरणीय जरांगे साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला मागणीला पाठिंबा दिला आहे, म्हणजे हाके साहेबांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. आणि मला असं वाटतं की आमची मागणी ऑलरेडी 45 वर्षापासून, मग मला हे कळत नाही की महाराष्ट्र शासनाला अडचण काय. तुम्ही महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकाही बंजारा समाजाच्या मागणीला कोणी विरोध केलेला नाही आणि मग जर विरोध होत नसेल, आमची मागणी तेवढ्या ताकदीने असेल तर मला या महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे, मागच्या 2024च्या इलेक्शनमध्ये हाच बंजारा समाज एकजुटीनं तुमच्या महायुती सरकारच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे आणि त्याची एक परतफेड म्हणून तुम्ही आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू करून करावी अशी मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
आपलं नाव?
मी रविकांत राठोड, बंजारा ब्रिगेडचा राष्ट्रीय अध्यक्ष.
हो, काय सांगणार महाराष्ट्रभरात
आणि आमची मागणी केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव रूपी त्यांनी पाठवावी की या बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं, अशी एक छोटीशी आणि महत्त्वाची मागणी आहे.
या आपल्या काही समाज बांधवांनी मुख्यमंत्र्याला पण भेटले, निवेदन अनेक वेळा दिलेले आहे. मराठा समाजाप्रमाणे तुम्ही मुंबईला जाणार आहे का? आंदोलनाची काय दिशा असणार?
हे बघा, आता मी तुमच्या माध्यमातून इथल्या महाराष्ट्र शासनाला इशारा देऊ इच्छितो की आज 12 तारीख आहे. 17 सप्टेंबर रोजी मराठवाड्यामध्ये सर्वच्या सर्व 8 जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो आणि त्या दिवशी मराठवाड्यात झेंडावंदन केलं जातं. मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे की 17 तारखेच्या आत महाराष्ट्रातील बंजारा बांधवांच्या GR संदर्भात त्यांनी भूमिका जाहीर करावी, अन्यथा मराठवाड्यातला एकही पालकमंत्री मराठवाड्यात झेंडावंदन करू शकणार नाही.
या आंदोलनाच्या माध्यमातून समाज बांधवांना काय संदेश देणार?
समाज बांधवांना एकच सांगतोय की तुम्ही जी आज ताकद एकजूट केलेली आहे ती कायम ठेवा. जोपर्यंत महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा GR निघत नाही, जोपर्यंत आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू होत नाही आणि जोपर्यंत महाराष्ट्र शासन हैदराबाद गॅझेट लागू करून महाराष्ट्रातल्या तमाम बंजारा बांधवांना न्याय देत नाही आणि तोच तसा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवत नाही, तोपर्यंत सर्वच बंजारा बांधवांनी सर्व पक्ष आणि संघटना बाजूला ठेवून एकजुटीनं एक नारा देऊन सकल बंजारा समाज या माध्यमातून सर्वांनी एकत्र यावं अशी मी बंजारा बांधवांना विनंती करतो.
भाऊ.
कॅबिनेट चौकवर जे आंदोलन झालं आपल्या समाजाकडून, लोकप्रतिनिधी याच्यामध्ये दिसत नाही. लोकप्रतिनिधीचा काय सहभाग आहे या आंदोलनामध्ये?
या आंदोलनामध्ये लोकप्रतिनिधी सर्वच आहेत, कारण हा आम्ही सकल बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आणि रास्ता रोको आंदोलन करण्याचा उद्देश असा आहे की मागं तुम्ही जर पाहिलं, मराठा बांधवांना महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना जो GR दिला.